मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत इयत्ता सहावी या पुस्तकातील 4 नंबरची कविता गवतफुला रे गवतफुला या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, कवितेतील मुलाची गवतफुलाशी कुठे व कशी भेट झाली? उत्तर, कवितेतील मुलगा आपल्या मित्रासोबत माळावर पतंग उडवीत फिरत होता. त्याचे लक्ष गवतावर उगवलेल्या गवतफुलाकडे गेले. त्याने गवतफुलाला पाहिले. अशा प्रकारे त्याची व गवतफुलाची भेट झाली. पुढचा प्रश्न आहे, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? उत्तर, गवत फुलाला पाहून मुलगा नभीचा पतंग विसरला. तसाच तो आपल्या मित्रांनाही विसरून गेला. ई. कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, गवत फुलाची पाने नाजूक रेशीमसारखे आहेत आणि दोन बाजूंना सळसळती निळनिळुली पाकळी आहे, असे वर्णन कवीने गवतफुलाच्या पाकळ्यांचे व पानांचे केलेले आहे. ई. गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर, गवत फुलाला भेटायला वारा सानुले रूप घेऊन आला आहे. रात्र देखील लहान होऊन गवत फुलाला भेटायला आली आहे. पुढचा प्रश्न, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत?
उत्तर, गवत फुलाबरोबर राहून मुलाला त्याची भाषा शिकायची आहे, त्याला गोष्टी सांगायच्या आहेत, त्याचे खेळ शिकायचे आहेत, त्याला जादू शिकवायची आहे, आभाळाशी हट्ट करायचा आहे, त्याच्यासोबत खाऊ खाणे व त्याचे रंगीत कपडे घालून फुलपाखराला फसवणे या गोष्टी मुलाला करायच्या आहेत. प्रश्न दुसरा, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मला फुलपाखरू भेटले तर मी त्याला म्हणेल, फुलपाखरा किती गोड दिसतोस तू, मला तुझे रंग खूप आवडतात. तू या फुलावरून त्या फुलावर असा सारखा फिरत असतोस. फूल जेवढे नाजूक तेवढा तूही नाजूक. मला तू खूप आवडतोस. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यातले पहिला आहे, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. आणि ह्या अर्थाची कवितेची ओळ आहे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. पुढचा आहे, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. ह्याचं उत्तर आहे, तुझी शिकून गोजिरी भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. उत्तर, तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. पुढचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द लिहा. 1 नंबर, गीत गाणे, रात्र रजनी, आभाळ आकाश, वारा पवन.
पुढचा प्रश्न आहे, रंगरंगुल्या सानसानुल्या नीळ निळुली यांसारखे शब्द शोधा व लिहा. उत्तर सोनपाकळ्या, रंगीबिरंगी, गोड गोजिरी, लाजलाजिरी. पुढचा प्रश्न आहे, सळसळ यांसारखी आणखी शब्दे लिहा. उत्तर मळमळ, चळचळ, खळखळ, जळजळ. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.